नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भागवत जायभाये. आज आपण हळद पिकातील कॅल्शियमचे महत्त्व थोडक्यात जाणून घेणार आहोत. हळद पिकाला जेव्हा आपण कॅल्शियमचं ॲप्लिकेशन देतो तर त्याचे काय काय आपण पिकामध्ये फायदे होतात. तर जे नवीन रूट टिप्स असेल, म्हणजे रूट टिप म्हणजे काय, ज्या नवीन आलेल्या केसांच्या मुळे असतात त्या त्यांचं वाढ होते. त्यानंतर तुमचं पोटॅ जेव्हा आपण कॅल्शियम देतो, कॅल्शियम दिल्यामुळं पोटॅशचं पण अपटेक चांगलं होतं. त्यामुळे जी स्ट्रेंथ येते, स्ट्रेंथ म्हणजे कंदाला चांगली जाडी येते, कंद लांबायला मदत होते. आणि जे जास्त प्रमाणात एक्सेस प्रमाणात पाणी झालेलं आहे त्याची पण आपण लवकरात लवकर वापसा होतो. आणि जे पानामध्ये जे हे टीप बर्न असते, म्हणजे हे जे शेंडे जळत असतात ते सुद्धा एक्सेस प्रमाणात जे पोटॅश होतं, म्हणजे जे आपण जेव्हा पोटॅश जास्त देतो तर त्याला न्यूट्रल करायचं काम हे कॅल्शियम करत असतं. अजून यामध्ये तुमचं जे कॅल्शियम आहे हे जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आणायचं काम करतं. जे सोडियमचं प्रमाण वाढलेलं असेल जमिनीमध्ये, सोडियम जर एक्सेस प्रमाणात झाला तर पाणी साचून राहतं. पाणी साचून राहिल्यामुळे जे काही सड लागायचे चान्सेस असतात ते फास्ट सड लागते. तर कॅल्शियम काय करते की कॅल्शियम मुळींचा जारवा वाढवतो आणि मुळीचा जारवा वाढल्यामुळे जे काही ट्रान्सपिरेशन असतं, म्हणजे पानातून म्हणजे झाडामधून बाहेर पाणी फेकण्याची जी क्षमता आहे ती जास्त वाढते. आणि ती वाढल्यामुळे काय होतं, एक्सेस प्रमाणात जे ट्रान्सपिरेशन होऊन जमिनीमध्ये लवकरात लवकर वापसा आणायचं काम करते. तुमचा पी एच असेल, पी एच न्यूट्रलाइज करण्यासाठी सुद्धा कॅल्शियम मदत करते. शेंगेची जाडी असेल, लांबी असेल त्यासाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. जर आपण एक्सेस प्रमाणामध्ये जेव्हा पोटॅश देतो, जास्त प्रमाणामध्ये पोटॅश जर झाला तर पिकामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची कमतरता पिकामध्ये दिसून येत असते. त्यामुळे कॅल्शियम त्यामुळे पोटॅशयुक्त खते जे असतात ते सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात जमत नाहीत आणि ते कमीसुद्धा जमत नाहीत. कारण जेव्हा जास्त प्रमाणात आपण पोटॅश देतो त्यावेळेस कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं इंटरॅक्शन होऊन अँटागोनिस्टिक इफेक्ट होतो आणि अँटागोनिस्टिक इफेक्ट झाल्यामुळे जे काही कॅल्शियम आहे ते पिकामध्ये उचलल्या जात नाही. परिणामी तुमची जी काही कंदाची जाडी आहे ती होत नाही. त्यामुळे संतुलित आहार देणं पिकासाठी खूप महत्त्वाचं आहे. जे तुम्ही आपण जे टाकतो ते कॅल्शियम अपटेक करण्यासाठी सुपर अपटेक नाईंटी सारखे आपण प्रोडक्ट सुद्धा आपण वापरू शकतो. सुपर अपटेक नाईंटीच का, तर ते काय करते, तुमचा वाढलेला पी एच असेल किंवा जमिनीमध्ये वाढलेलं सोडियमचं प्रमाण असेल त्याला न्यूट्रलाइज करून जे काही तुमचं पी एच आहे ते सातपर्यंत ने नेतं. आणि कुठलेही अन्नद्रव्य असतील हे न्यूट्रल पी एचलाच म्हणजे सात साडेसातलाच अपटेक चांगलं होतं. त्यामुळे जे सुपर अपटेक आहे ते सुपर.